श्रोते हो नमस्कार, मी आहे संतोष देशपांडे. स्टोरीटेल कट्ट्यावर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. स्टोरीटेल कट्टा आपल्या सर्वांना आवडतो, तो इथं रंगणाऱ्या वेगवेगळ्या गप्पांमुळे, वेगवेगळ्या विषयांवरील गप्पांमुळे आणि प्रत्येक एपिसोड आपल्याला काही ना काही नवीन वेगळं देऊन जातो आणि कदाचित त्यामुळेच पॉडकास्ट प्लॅटफॉर्म म्हणून स्टोरीटेल कट्टा जगभरातल्या मराठी रसिकांना आवडतो आणि ते तो नियमित ऐकतात. आता एकूणच विषय पॉडकास्टचा आलाय, तर आजच्या पॉडकास्टचा विषय आपण पॉडकास्टिंग हाच ठेवूया. म्हणजे काय की पॉडकास्टिंगशी केंद्रित असलेलं जग किंवा पॉडकास्टिंगचं जग असं आपण त्याला म्हणू शकतो. एकूणच ऑडिओ माध्यम हे कशा पद्धतीने बदलत आलेलं आहे आणि इथून पुढे ते कुठे जाऊ शकतं, इथून पुढे त्यात काय काय गोष्टी घडू शकतात किंवा इथून पुढे त्याचं स्वरूप कसं असू शकतं, हे सगळं आज आपण याच पॉडकास्टमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी मी खास निमंत्रित केलेलं आहे आमच्या गुरु खुद्द डॉक्टर उज्ज्वला बर्वे मॅडम यांना. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा संज्ञापन व वृत्तपत्र विद्या म्हणजेच कम्युनिकेशन अँड जर्नलिझम विभाग हा देशातील अत्यंत प्रतिष्ठित किंवा ही देशातील अत्यंत प्रतिष्ठित संस्था समजली जाते. तिथे विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असलेल्या बर्वे मॅडम यांच्याशी संवाद साधायला मिळणं ही खरोखरच एक आपल्या सर्वांसाठी एक पर्वणी आहे. मॅडम, खरं तर आज माझ्यावरती खूप दडपण आहे, कारण <laughs> प्रत्यक्ष तुमच्याशी संवाद साधायला मिळणं एक आनंदाची पण गोष्ट आहे. त्याच वेळेस ज्यांच्याकडून आपण अनेक गोष्टी शिकलेलो आहोत, ह्या माध्यमाची पहिल्यांदाच ओळख झाली ज्यांच्याकडून, तर त्यांच्याशी संवाद साधणं हे थोडंसं दडपण पण आहे.
नाही नाही, काही दडपणाचं कारण नाहीये. अतिशय चांगलं काम करतोयस तू, खूप मोठा अनुभव तुझ्याकडे आहे आणि या माध्यमावर तर तुझी छान हुकूमत आहे. दडपण मला असणार आहे कदाचित थोडंसं, की तुझी शिक्षिका म्हणून तुझ्यापेक्षा एक पाऊल पुढे मी काही सांगू शकतेय की नाही आज, इतकं तुला या क्षेत्रातलं माहितीये.
<laughs> नाही नाही, अर्थातच. आणि मी सुरुवातीलाच नमूद हे करू इच्छितो की मॅडमनी आम्हाला विषय नाही शिकवला नुसता, पण त्या विषयाची आवड निर्माण करून दिलेली आहे आणि कदाचित आज मी तुमच्या समोर जो आहे तो त्याच आवडीचा एक भाग म्हणून आलेलो आहे. तर मित्रांनो, पॉडकास्टिंगच्या जगात काय चाललेलं आहे आणि ह्याचा लेखाजोखा आजच्या पॉडकास्टमधून आपण घेणार आहोत. मी सर्वप्रथम बर्वे मॅडम यांचं स्वागत करतो स्टोरीटेल कट्ट्यावरती. मॅडम, तुम्ही जेव्हा मुळातच करिअरची सुरुवात केली, मला वाटतं 85च्या आसपास, राईट?
बरोबर आहे. 84 साली माझा पत्रकारितेचा अभ्यासक्रम पूर्ण झाला.
हा,
मग मी एका पुण्यातल्याच एका नवीन वर्तमानपत्रात तेव्हा काम करत होते. पण मोठ्या संस्थेतला कामाचा अनुभव मी घ्यायला सुरुवात केली 85 मध्ये.
Okay okay. म्हणजे आता त्याला तब्बल 35.
हो, 35 वर्ष होऊन गेली.
Sample complete. Ready to continue?